बालाजी युथ फाउंडेशन यांच्या वतीने शहापूर फेस्टिवल 2025 याची जय्यत तयारी या ठिकाणी सुरू आहे. आपल्यासोबत या युथ फेस्टिवलचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारचं नियोजन या 3 तारखेचा 10, 11, 12 या 3 दिवसाचा हा शहापूर महोत्सव या ठिकाणी भरतो आहे. या महोत्सवाचं कशा प्रकारचं नियोजन यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे, आपण त्यांच्यासोबत चर्चा करून या ठिकाणी जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आपलं नाव आम्हाला सांगा.
नमस्कार. आम्ही बालाजी युथ फाउंडेशनची सगळी फाउंडिंग कमिटी आहे, अजून काही मेंबर्स आहेत, सगळेजण तयारीला लागलेले आहेत. सगळ्यात पहिल्यांदा सगळी रूपरेषा तुमच्या समोर मांडण्याच्या अगोदरच मी समस्त शहापूरकरांना आणि जे सगळे दर्दी रसिक आहेत, जे संपूर्ण मनोरंजनाचा आनंद लुटण्याकरता सज्ज आहेत किंवा कलेचे उपभोक्ते आहेत, त्या सगळ्यांना मी आग्रहाचं आमंत्रण श्री बालाजी युथ फाउंडेशनच्या वतीने देतो. येत्या म्हणजेच उद्यापासून 10, 11 आणि 12 जानेवारी या 3 दिवसांत शहापूरच्या मातीमध्ये बालाजी युथ फाउंडेशनच्या वतीनं आपण शहापूर फेस्टिवलचं आयोजन केलंय आणि या शहापूर फेस्टिवलचं उद्घाटन या ठाणे जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातलं पहिलं मानाचं पथक असणाऱ्या शिवतांडव ढोलताशा पथकाच्या वादनानं आपण याचं उद्घाटन करणार आहोत. त्यानंतर ही संतांची भूमी आहे आणि म्हणून जिथे उत्सव खऱ्या अर्थानं आपण ज्यावेळेस साजरा करतो त्यावेळेला संतांचा महिमा आणि परमेश्वराच्या नामस्मरणाच्या जयघोषात आपण त्याची हरिनाम किंवा हरिपाठाच्या रूपानं त्याचा आपण सुरुवात करणार आहोत. आणि त्यानंतर मूळ उद्दिष्टानं ज्या वेळेला शहापूरच्या फेस्टिवल विश्वामध्ये किंवा उत्सव पर्वामध्ये श्री बालाजी युथ फाउंडेशननं पहिलं वहिलं शहापूर फेस्टिवल सीझन 1 ज्या वेळेला आणलं होतं त्यावेळेला देखील हक्काचं व्यासपीठ इथल्या स्थानिक कलाकारांना मिळावं याच हेतूला पुढे नेताना पहिल्याच दिवशी आपण महानृत्य स्पर्धेचं भव्य दिव्य स्वरूपात आयोजन केलेलं आहे. त्याकरता असणारे परीक्षक हे आपल्या फिल्म इंडस्ट्रीतले आहेत, आणखी नावाजलेले नृत्यांगना आहेत, नर्तक आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण ही संपूर्ण स्पर्धा खऱ्या अर्थानं पार पाडणार आहोत. त्यानंतरचा जो दुसरा दिवस आहे तो मात्र आपण मॅजिक शोनं तिथे सुरू करणार आहोत, ज्यात बच्चे कंपनी असेल किंवा सगळा पालकवर्ग अगदी मनसोक्त त्याचा आनंद घेईल. आणि त्याच नंतर जर आपण पाहिलं तर सायंकाळी हा सगळा महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची परंपरा किंवा महाराष्ट्राचा वर्तमान आणि भविष्य काळातल्या अनेक गोष्टी ज्या इतिहासातून शिकल्या जातील आणि वर्तमानात त्या घडवल्या जातील, याकरता महाराष्ट्राची गौरवगाथा हा अनेक कलाकारांचा मिळून असलेला संच अगदी आपण त्याला याची देही याची डोळा अनुभवणार आहोत. त्यानंतर तिसऱ्या दिवशी आपण दरवेळेस गृहिणींचा सत्कार करत असतो, त्या आपल्या व्यस्त कार्यक्रमामधनं देखील त्यांना मनोरंजन मिळावं, मनोरंजनातून प्रबोधन व्हावं आणि गृहिणींना हक्काचं व्यासपीठ मिळावं, त्यांना कलादालन मिळावं, याकरता एक नवीन संकल्पना आपण सौ शहापूरकर खेळ गृहिणींचा असा एक भव्य दिव्य कार्यक्रम आपण घेऊन आलेलो आहोत. आणि अगदी त्याच वेळेला खरं तर हा शहापूर तालुका असेल, ठाणे जिल्हा असेल, इथे आगरी कोळी संस्कृतीची परंपरा जी केवळ ठाण्यापुरती किंवा महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिली नाही, तर त्या परंपरेची सगळीच्या सगळी वलय ही साता समुद्रा पल्ल्याड गेलेली आहेत. आणि म्हणूनच बिपिन म्हात्रे प्रस्तुत अनेक कलाकार ज्यांनी आगरी कोळी गीतांना, लोकगीतांना, म्हणजे ज्याला आपण फोक म्युझिक असं म्हणतो, त्यांना महाराष्ट्राच्या बाहेर नेलेलं आहे. त्या दिग्गज कलाकारांच्या समवेत आपण संस्कृती आगरी कोळ्यांची हा एक ऑर्केस्ट्रा आणतोय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पहिल्याच दिवशी म्हणजे उद्या ज्या नृत्यांगिनीनं, ज्या लावणी सम्राज्ञीनं अवघ्या महाराष्ट्राच्या रसिक हृदयावर अधिराज्य गाजवलेलं आहे, अक्षरशः आपल्या लावणीनं, आपल्या खऱ्या नृत्यानं तिनं अक्षरशः वेड लावलंय, अशी महाराष्ट्राची नंबर 1 नृत्यांगना राधा पाटील सगळ्या शहापूरकरांच्या भेटीला येत आहे. त्याचबरोबर आपल्या भारतश्री असेल किंवा मिस्टर एशिया असेल, यातून ज्यांनी आपल्या शरीर सौष्ठवाचं खऱ्या अर्थानं दर्शन घडवलं आणि जगामध्ये महाराष्ट्राचं, भारताचं नाव मोठं केलं, ते सुहास खामकर अभिनीत असलेला राजवीर चित्रपटाचं आपण प्रमोशन करणार आहोत. त्यामध्ये स्वतः सुहास खामकर आपल्यामध्ये उपस्थित राहतील, त्याचबरोबर सुप्रसिद्ध अभिनेत्री प्राची अवस्थी आपल्यामध्ये उपस्थित राहतील आणि त्याचबरोबर साऊथ इंडस्ट्री ज्यांनी गाजवली असे झाकीर हुसेन आपल्यासोबत इथे सगळ्या शहापूरकरांच्या भेटीला येणार आहेत. आणि सगळ्यात महत्वाची पर्वणी, आपण या फेस्टिवलच्या माध्यमातून बालनगरीची उभारणी केलेली आहे. फूड स्टॉल्स आहेत, त्याबरोबर शॉपिंग स्टॉल्स आहेत, ऑटोमोबाईलच्या विश्वाला देखील आपण इथे दालनं दिलेली आहेत. रिअल इस्टेट हब आपण या फेस्टिवलच्या माध्यमातून घेऊन येतोय. सुपरस्टार रील स्टार ज्याला म्हणतो आपण, आणि तो स्वतः अभिनय देखील करतो, धीरज सानप, ही सगळी दिग्गज मंडळी येतात. आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी ज्यांनी आरोग्य क्षेत्रात काम केलंय, शैक्षणिक क्षेत्रात काम केलंय, आध्यात्मिक क्षेत्रात काम केलंय, ज्यांनी कलेच्या क्षेत्रात काम केलंय, ज्यांनी साहित्याच्या क्षेत्रात काम केलेलं आहे, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवकार्यात काम केलेलं आहे, त्या अनेक मान्यवरांचा भव्य दिव्य सत्कार आणि सन्मान सोहळा देखील आपण पार पाडणार आहोत. सगळ्यांना विनंती आहे, हा शहापूर फेस्टिवल कुणा एका संघटनेचा, कुणा एका माणसाचा, कुणा एका व्यक्तीचा, कुणा एका ग्रुपचा नाही आहे. शहापूर फेस्टिवल तमाम शहापूरकरांचा आहे आणि हे दालन हे शहापूरकरांसाठी खुलं आहे. त्यामुळे 10, 11, 12 थोडीशी कामं थोडीशी बाजूला ठेवूयात आणि आपल्या मुलांसह, कुटुंबासह, मित्रपरिवारांसह 10, 11 आणि 12 या 3 दिवशी न चुकता मनसोक्त आनंद घेण्यासाठी तुम्ही यावं, अशी आमची श्री बालाजी युथ फाउंडेशन आणि या टीमच्या संपूर्ण आयोजकांच्या वतीनं आपल्याला आग्रहाचं आमंत्रण. आणि सगळ्यांना तर आमंत्रण आहे, परंतु या सगळ्या शहापूर फेस्टिवलचे मदार ज्या आमच्या सगळ्या पत्रकार वर्गावर आहे, त्या पत्रकार बंधू आणि भगिनींना देखील विनंती आहे, आपण त्यांना ऑफिशियली इन्व्हिटेशन दिलेलंच आहे, पण परत एकदा तुमच्याशिवाय हा सोहळा प्रसिद्धी पावणार नाही आणि त्याला शोभा देखील येणार नाही.
दिलेलंच आहे.
मान सन्मानानं तुम्हाला आम्ही आमंत्रण देतो. सगळ्या पत्रकार बंधू आणि भगिनींनी आवर्जून या सोहळ्याला उपस्थित राहा.
जनता दरबारच्या या मुलाखतीमध्ये पत्रकारांना देखील या ठिकाणी म्हणजे आमंत्रित करण्याचं यांनी या ठिकाणी सूचना केलेली किंवा आवाहन केलेले आहे. पत्रकारांनी देखील या फेस्टिवलमध्ये यावं, या फेस्टिवलला प्रसिद्धी द्यावी असं जनता दरबारच्या माध्यमातून पत्रकारांना देखील आपण आवाहन करूया.
नावच यांचं बालाजी युथ फाउंडेशन आणि खरोखर युवा वर्ग या ठिकाणी पाहतोय आपण की युवा वर्ग या कार्यक्रमासाठी प्रचंड मेहनत घेताना आपल्याला दिसते. ही सगळी शहापूरकरांसाठी हे मेहनत घेत आहेत आणि त्यांच्या मेहनतीचं चीज झालं पाहिजे, त्यांच्या मेहनतीला यश मिळालं पाहिजे, त्यांची पाठ थोपटली पाहिजे. यासाठी शहापूरकरांनी या फेस्टिवलला हजेरी लावावी, याचे डोळे याचे देही हा कार्यक्रम पाहावा व या कार्यक्रमाची प्रशंसा करावी असं आपण जनता दरबारच्या वतीने देखील शहापूरकरांना या ठिकाणी आवाहन करूया. तसंच या युथ फेस्टिवलसाठी जे आपले युवा वर्ग जे मेहनत घेत आहेत त्यांना देखील पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया, जनतेला देखील आवाहन करूया आणि जनता दरबारशी बोलल्याबद्दल या सगळ्या युवकांचे या ठिकाणी आभार मानूया आणि थांबूया. आणि प्रेक्षकांना पुन्हा विनंती की 10, 11 आणि 12 या तारखा राखून ठेवा आणि भरपूर मौज मजा या ठिकाणी लुटा, आनंद घ्या. हा फेस्टिवल आपला आहे, हा तो आपल्या येण्यानेच यशस्वी होणार आहे. या ठिकाणी सर्वांना आव्हान करतो आणि थांबतो. पाहत राहा जनता दरबार. धन्यवाद.